अशक्य सुंदर sahyadri. Hey guys, welcome back to my YouTube channel. So guys, कसं आहेत? मजेत नाही तर मजेतच राहा. आणि आज आपण चाललो आहे गणपती गडद केव्सला आणि माझ्यासोबत आता जय आहे, जय आणि मागून आता भावेश आणि मित्र आहे. आणि आता पुढे गेले सर वगैरे आणि त्यांच्यासोबत मैत्रिणी वगैरे आहेत आणि राज पण पुढे ते अ, कारमधून गेलेत आणि आपण जाऊन त्यांना पुढे मिळणार आहोत डायरेक्ट गणपती गडदला आणि एन्जॉय करूयात. तोपर्यंत तुम्हाला तिथे कसं पोचायचं. देखा तेनू पहली पहली बार वे होने लगा दिल बेकरार वे, हाय फिर हो गया. सही एक्सपिरियन्स आहे, सही experience, mind blowing. First time bike ride आणि जबरदस्त वाटतंय मित्रांनो. आम्ही दोघं जण पाठी राहिलोय, भावेश वगैरे आमच्या पाठी आहेत आणि अर्धी टीम आमची पुढे गेली आहे. आणि आता जी शाळेतली मुलं होती त्यांनी आम्हाला हाय वगैरे केलं. भाई फिलिंग एक नंबर, जबरदस्त वाटलं, जबरदस्त. कसं काय मंडळी, बरे आहेत ना मित्रांनो? आपल्यासोबत आता लोकल मुलगा आहे, नाव काय रे? ओमकार ना तुझं नाव मागाशी बोललेला. तो मागासपासून आमच्यासोबत आहे आणि आमची टीम अर्धी पुढे गेले. तर मित्रांनो रस्ते बघा कसे आहेत आणि इथे चालताना जरा सावधान घ्या, कारण मी पडलो मागाशी इथे, लागलं थोडंफार, एवढं नाही पण ठीक आहे, जरा सांभाळूनच, कारण पावसाळी पाय वगैरे घसरण्याची शक्यता जास्त असते, म्हणून जरा सावधानतेने पुढे चाला. आणि trekking ची मजा तर घे घ्यायलाच पाहिजे, खूप छान वाटतं, एक्सपिरियन्स पण खूप छान आहे.
मित्रांनो, इथे आल्यावर ख खरंच खूप छान वाटलं, कारण पाठी व्ह्यू बघू शकतो मी माझ्या, जबरदस्त. तुला कसं वाटतं ओमकार? तू डेली फिरतो, तुला कसं वाटतं? आणि तू म्हणजे गाईड पण करतोस सर्वांना, तर या लेण्याबद्दल काय माहिती आहे का तुला?
हो. हो.
म्हणजे लेणी कोणी बांधलेली किंवा पांडवांनी बांधलेलं?
पांडवानी.
अच्छा, पावसाळ्यामध्ये जास्त पर्यटक येतात की उन्हाळ्यामध्ये वगैरे येतात?
हा, उन्हाळ्यामध्ये नाही.
पावसाळ्यामध्ये फक्त धबधबे वगैरे पाहण्यासाठी जास्त येतात.
हो.
अच्छा, म्हणजे आता ती गावातली मुलं होती ती गाईडचं काम करतात. ओके. आणि पार्किंगसाठी वगैरे जागा वगैरे काय इथे?
आहेत ना तिथं.
ते फक्त घर आहेत तीच घरांची ते पार्किंग करू शकतो.
हा हा.
ओके, तर पार्किंगसाठी इथे वेगळी जागा नाही. इथं आपण येतो ना, जे लोकल घर आहेत तर तिथेच पार्क करावं लागेल तुम्हाला, पार्किंगसाठी दुसरं ऑप्शन नाही. तर मित्रांनो, हा जो स्पॉट आहे ना तो खूप रिस्की आहे. जरासा जरी तोल गेला ना तर डायरेक्ट खाली दरीमध्ये. हे बघा, आणि म्हणजे तुम्ही विचार करू शकता, जर यायचं असेल ना तर पूर्ण अभ्यास करून या. मित्रांनो, आम्ही फायनली वरती पोहोचलो आहे आणि जो माझ्या मागे जो व्ह्यू पाहता ना, एक नंबर यार, भारी. हे खूप छान वाटतं इथे आल्यावर. जवळजवळ पूर्ण थकवा गेला आणि हा जी caves आहे ना तिथे गणपती मंदिर पण आहे. तर आता बाप्पाचं दर्शन करूयात आपण. आणि खूप म्हणजे तुम्ही जर आलात ना, गावचा कोणतरी गाईड घ्या, कारण इथे गाईडची खरंच आवश्यकता आहे. जे त्यांना एक्सपिरियन्स आहे ते आपल्याला त्यांच्याप्रमाणे बरोबर इथे आणून पोहोचवतात आणि ते गरजेचं आहे, कारण काही वेळ आपण ब- रस्ता भटकू पण शकतो आणि काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात, तर ते त्यांच्याकडून समजतात आणि त्या जागेची प्रॉपर माहितीसुद्धा समजते. म्हणून मी सांगेन, इथे आलात, इथे नाही कुठेही गेलं तरी गाईड जर जमलं तर घ्या सोबत, कारण खूप छान असेल तो एक्सपिरियन्स, खूप छान असेल आणि प्रवाससुद्धा खूप सुखाचा होईल. सर हे लेट झाले ना, सर्व सर्व लेट झाले त्यात.
सर एवढं सकाळी तुमचा हे थांबा.
बघा बघा किती खायला आणलंय.
ए भावेश, जय, गौरी, शमाली, रियाज सर, रिया का बाला, रियाज ग, हे रियाज बोलले मी.
सही आहे, सही आहे, सही आहे.
मित्रांनो, आपल्याला जे गाईड मिळालेत ना ते आजोबा. तर बाबा, तुम्ही तर डेलीचे इथे येता, तर लेण्याबद्दल काय इतिहास काय तुम्ही जे ऐकून आहेत?
आता म्हणजे जुना गणपती, मुबलक गोंड्याचा गणपती आहे आणि खूप चांगलं स्थळ आहे इथं.
नवसाचा गणपती आहे का?
हां, आणि खूप पब्लिक येते.
आणि आणि तुमचं आता वय काय?
माझं वय बावन्न.
म्हणजे बावन्न वर्षात सुद्धा एवढं कठीण मार्ग चढून ते वरती येतात, म्हणजे खरंच सॅल्यूट आहे आणि खूप छान वाटतं. आणि ही लेणी कोणी म्हणजे बांधलेली किंवा कोणी कोरलेली?
ती पांडवांनी कोरलेली असं म्हणतात जुन्या काळी.
अच्छा, मला छोटू पण मगाशी तेच बोलला. आणि म्हणजे गावामध्ये इथे जंगलामध्ये काहीतरी प्राणी वगैरे, आपलं वाघ, चित्ता वगैरे, मगाशी मी तिथे वन विभाग जे कार्यालय आहे ना ते बाहेर बॅनर लावलेलं होतं आणि त्यांच्या प्राण्यांच्या ठस्याचे जे बॅनरवर चित्र होतं.
हां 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 हां
तर तुम्हाला कधी आढळलेत का इथे?
आढळलं जात आहे. वाघ बघायला मिळाले, वाघ वाघ आहे परंतु बघायला मिळत नाही. भेकर, मोर, बाकी अन्य बघायला मिळतं.
ओके, अच्छा, ठीक आहे, thank you. म्हणजे हे डेलीचे रहिवासी आहेत, गावातले लोकल आहेत आणि त्यांना संपूर्ण माहिती आहे. परंतु जेव्हा तुम्ही याल ना तेव्हा गाईड नक्की घ्या, कारण आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात, ते गोष्टी ते सांगतात आणि आपल्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचवतात ते. तर ए सावकाश, आरामात. हां हां,
गौरी ना लय आज कोसळते बाबा दोन तीन वेळा.
चलो गाईज, लवकर उतरा, आपल्याला जायचं आहे. जय वाट बघतो मला.
ए पंधराशे. काय नाही रे, आज चार पाच दगडी तुटले असतील डोंगरावरची.
सर, एक्सपिरियन्स कसा होता?
खूप छान, खूप छान. परत येणार मी पुढच्या वर्षी.
अच्छा
हा, जमलं तर.
guys, let's do it. अरे बापरे, पडायची खरोखरी.
दोन झाड आडवे पडलेले आहेत. तुला कुठे बोललो?
हा मग
स्वतःवर भरोसा जास्त आहे वाटतं.
पुढची ट्रिप गौरीला पाठवायचं. गौरी, नेक्स्ट ट्रिप कुठे जायची?
हरिहर <laughs> तिकडे तिकडे नाही येणार.
गोरखगड जाऊ आपण.
इकडे बाजूला पण आहे ना हडसर फोर्ट.
हम्म?
हडसर आहे ना बाजूला.
हडसर आहे ना? अरे पण हडसर पावसाळ्यात नाही जमणार.
हां हां
हडसरला डायरेक्ट वर आहे.
अच्छा.
म्हणजे पायऱ्या वगैरे काय नाही. अं, हे लावलेले खिळे लावले, ते खिळ्यांच्या पाय ठेवून चढायचे तुला.
हां, म्हणजे पूर्ण सेफ्टीनुसार जायला लागेल ना.
तू ही पावसाळ्यात जाऊ शक, पावसाळा नाही, उन्हाळ्यात जाऊ शकतो.
पण ते टीम वगैरे असतात ना, ते आपला संघटना वगैरे.
हडसर आणि भैरवगड
हां, भैरवगडला पण ते माहिती आहे, भैरवगडचं मला.
पॉसिबलच नाही आहे तू तसं जाणं.
हां,
म्हणजे मग तुला सेफ्टी वगैरे घेऊन जावं लागेल. आमचं चालू आहे विचार जायचं.
धर माझं गाड धर. यार भाई, सर्व खतरनाक सोड.
आईला अरे चल पटकन.
आता आजोबांना जायचंय सर,
मावळी ये पुढे.
तेवढा वेळ थांबत नाही.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता.
<laughs> दगड तुटला,
दगड घुसला.
दगड घुसला बापरे.
घुसला. चला,
ओ बाय गॉड, ही तर खूप मोठी गोष्ट आहे.
ट्रॅफिक बघा ना, एका माणसाने पूर्ण ट्रॅफिक जाम केलं.
हो, एका माणसाने किती ट्रॅफिक जाम केले.
ए
नाडेकर बघ, लक्ष ठेव, तुला असंच घसरायचंय.
फुल एंटरटेनमेंट.
घेतले बॅगेत.
आय्या आय्या, लागला की. चला लवकर.
मी घरी घरी व्हिडिओ कॉल करून मोकळा झाला. मी आज आलो तर
समाली, चला लवकर.
चला चला.
माझी पॉलिसी या कपाटात आहे.
चला चला, आरामात आरामात, बसून चला, बसून चला, बसून उतरा, बसून उतरा,
टर्म इन्शुरन्स मिळत. सांगितलं ना बायकोने टर्म इन्शुरन्स कुठे ठेवलाय.
अजून कुठे? अरे नको विकू, सहा महिने थांबतो
आरामात आरामात.
वन फोर्टी होता ना.
भाई.
वन एटी क्रॉसच आल्या.
एरडा दोनशे क्रॉस.
मला काल रुपाली बोलते हिंदुस्थान एरोनॉटिकल.
आलोय, सुखरूप आलोय.
चला, सुखरूप आलोय, आलोय ना, चाललोय.
चाललोय.
हां, अशक्य सुंदर sahyadri, छान एक्सपिरियन्स होता. आणि पाठी पाहू शकता, हे बघा.
हॅलो, काय बोलायचंय मला?
काय बोलशील
हाय.
ते पण सांगायला लागतं, काय करणार यार, तेवढं तरी सपोर्ट करा.
तर मित्रांनो,
आम्ही आता घरी चाललोय.
सक्सेसफुल आम्ही उतरलो खाली.
खाली अजून उतरायचं बाकी. आवाज नाही आला ते कावळ्याचा, नाही बदकासारखा आवाज येतो ना तो, <laughs> तसा आला.
हा. काय बोलस तू?
बदक बदक.
मी काय नाही बोललो.
चला तर उतरूया इथे, रिस्क आहे म्हणून मोबाईल ठेवतो.
फुल निलालेली आहे.
काय नील नील निलाली निलाली आम्ही आता उतरतोय.
नील नील हा. आता आम्ही काय करायचा?
घसर घसरगुंडी इथे.
तू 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 जा.
मी घसरणारच नाही, मी गॅरंटी देते.
घसरगुंडी.
चलो गाईस घसरगुंडी.
चल दाखव, गॅरंटी बघायची तुझे. हे बघ घसरली.
सिलेंडर संपला. हो हो हो. तर मित्रांनो आमचा हा प्रवास इथे स्टॉप होतोय, कारण येताना म्हणजे एवढा खराब रस्ता होता ना, खराब म्हणू शकत नाही पण कठीण रस्ता होता, त्यामुळे आपल्याला व्हिडिओ व्यवस्थित बनवता आली नाही. पण या व्हिडिओची, या केवची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळाली असेल. तर व्हिडिओ कसे होते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत मी आता अशाच काही खास ब्लॉगमध्ये आणि घेतो राजा. Tata, bye bye.